ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अंबरनाथ नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सालाबादप्रमाणे यंदाही पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त अंबरनाथ नगर परिषद कार्यालयाच्या प्रांगणात मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत सादर केले. यावेळी अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, उपमुख्याधिकारी उमेश राऊत तसेच आजी माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, गटनेते, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी वर्ग व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या मार्गदर्शनानुसार अंबरनाथ नगर परिषद येथे तळमजल्यावर रक्तदान शिबिराचे उद्घाटनही करण्यात आले. या शिबिराचे आयोजन डोंबिवली पूर्व येथील प्लाझ्मा ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये नगर परिषद अधिकारी, कर्मचारी, नागरिक व पत्रकार यांनी उपस्थित राहून रक्तदान केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज भारताच्या आपल्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने अंबरनाथ शहरातील सर्व नागरिकांना, प्रशासक किंवा मुख्याधिकारी नागरिकांना मी शुभेच्छा देतो. आज आपण फायरच्या ज्या फायर सेफ्टी व्हेकल्स आहेत, चार गाड्यांचं आपण लोकार्पण केलेलं आहे आणि आज स्वातंत्र्य दिवसाच्या मुहूर्तावर आपण ब्लड डोनेशन कॅम्पचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. आणि काल आणि परवा या ठिकाणी शिवकालीन शस्त्र, शिवकालीन नाणी याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हर घर तिरंगा या मोहिमेचं सुद्धा आपण अ, मोठ्या उत्साहामध्ये अ, कार्यक्रम केलेला आहे. या निमित्तानं सर्व कार्यक्रमांशी मी आपल्याला अवगत करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नक्कीच ही फार एक अभिमानाची बाब आहे, कारण त्याला मेन जोड जी आहे आणि जी साथ आहे ती नगरपालिका प्रशासनाची. बदलापूर नगरपालिका असो, अंबरनाथ नगरपालिका असो, या ठिकाणी प्रशासनाने एकदम अग्निशमन दलाला उंच म्हणजे अद्ययावत आणि सक्षम करण्याचं पाऊल या ठिकाणी विडाच उचललेला आहे मी तर म्हणेल. कारण आपण बदलापूरला बघतोय, वॉटर प्रोन आणि फ्लड प्रोन एरिया असल्यामुळे त्या ठिकाणी आपण इम्पोर्टेड बोटी नगरपालिका प्रशासनाने खरेदी करून दिलेल्या आहेत. बोटी वेगळ्या प्रकारच्या रबर बोटी, स्पीड बोटी, लाईफ जॅकेट, असंख्य प्रमाणात बचाव साहित्य आलेलं आहे. तसंच ज्या आपल्या दोन्ही शहरांमध्ये उंच इमारती हाय हायरेज बिल्डिंग होत आहेत, त्यांच्यामध्ये जर एखादी आपत्कालीन आपत्ती घटना घडली तर त्यामधून लोकांना वाचवायचं, त्यासाठी दोन्ही नगरपालिका प्रशासनाने सत्तर मीटर उंच शिडीचं परदेशी बनावटीचं एक फिनलँड कंट्रीमधून एक वाहन सेवेमध्ये दाखल केलेलं आहे. त्याचं सुद्धा उद्घाटन एक मागील महिन्यामध्ये झालेलं आहे आणि ते सेवेमध्ये नागरिकांच्या दाखल झालेलं आहे.